नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आता संध्याकाळचे 4 वाजले. अर्णव स्कूलमधून आलाय, तुला जेवायला वगैरे दिलं. आता मला किचन वगैरे क्लीन करायचं आहे. आणि अर्णवचा हाताला फ्रॅक्चर झाले तुम्हाला माहितीच आहे, पण आता एक्झामचा टाईम आहे ना, त्यामुळे त्याला मी स्कूलला पाठवत्या, कारण आता एक्झाम जवळ येत आहेत आणि त्याला जास्त काही त्रास नाही. तर तो बोलला मम्मा मी जातो स्कूलमध्ये, आणि असं तरी ना घरात बसून करणार तर काय, कारण सगळे आमचे बिल्डिंगचे मुलं स्कूलला जातात, तर त्याला एकट्याला घरात बसायला पण बोर होतोय. एक दोन मला वाटतं 2-3 दिवस तो घरीच होता, त्याच्यानंतर तो आपोआपच म्हटला मम्मा मी स्कूलला जातो. आणि आम्ही डॉक्टरांना विचारलं होतं तर डॉक्टर बोलले काहीच प्रॉब्लेम नाही, त्याला तुम्ही स्कूलला वगैरे पाठवू शकताय. तर आता तो स्कूलमधून आलाय, छान त्याचं जेवण वगैरे झालंय. मला भांडे वगैरे क्लीन करायचे आहे. आणि आज ना जम्मूमध्ये खूप अशी थंडी आहे, आज बिलकुल ऊन पण पडलं नाही. बाहेर बघा पूर्ण वातावरण पॅक आहे, माहीत नाही पाऊस येतोय की काय. आणि आता थंडी म्हणजे जायचंच टाइम झाले, तरी पण अचानक वातावरण खराब झाले. मधी ना म्हणजे आठवडा झाले, एक आठवडा कंप्लीट एवढं कडक ऊन होतं ना की असं वाटत उन्हात बसायला पण नको, एवढं कडक ऊन होतं. आणि आज अचानक वातावरण पूर्ण खराब झाले, बाहेर असं एकदम ढग आले जसं की पाऊस येते की काय. चला तर आता मला भांडी वगैरे क्लीन करायचे, त्यासाठी मी गरम पाणी आणले, कारण टाकीतलं पाणी पण आज खूप असं थंड आहे. कुणाल झोपलाय, अर्णव आता ट्युशनला जाणार आहे. आणि अर्णवला म्हणजे मला पण वाटतं की थोडं त्यांना आराम करावं, पण आता एक्झामचा टाईम आहे, आराम करायचे दिवसच नाहीत राहिले. आणि फरवरी महिना आहे तो 28 दिवसाचा असतो, त्यातले आता 5-7 दिवस तर गेले तीच, आता थोडेच दिवस राहिलेत. आणि त्याची 2 मार्चपासून एक्झाम सुरू आहे, तर आपल्याला म्हणजे खूप थोडे दिवस आहेत, त्याच्यात अभ्यास पण केला पाहिजे. आणि अभ्यास त्याचा जास्त आहे. विषय आता जसा तो 6वीच्या क्लासला गेलाय ना तेव्हापासून त्याचे विषय पण जास्त वाढलेत. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे 6वीपासून त्याला सुरू झाले. त्याच्या आधी ना इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हा विषय नव्हता, त्यामुळे अभ्यास पण जास्त आहे. चला काही नाही, त्याला जास्त त्रास नाही ना, तो करू शकतोय, तेच छान आहे. आणि ज्या हाताला लागलंय ना तो त्याचा लेफ्ट हँड आहे, राईट हँडला लिहायला वगैरे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही, तो मस्त असा लिहितोय वगैरे, सगळा अभ्यास करतोय इझिली.
आणि माझं अजून ना किचनचं आवरायचंच होतं, तोपर्यंत अर्णव म्हटला मम्मा मला थोडं हेल्प कर, शर्ट वगैरे चेंज करायचे होते, जे स्कूलचे कपडे वगैरे आहेत ना तो मी चेंज करून घेतली आणि नंतर त्याला सिव्हिल ड्रेस वगैरे घातला. आता त्याला ट्युशनला जायचं आहे आणि खूप वाईट वाटतंय कारण अचानक हे सगळं झालं. पण चला कधी कधी काय काय गोष्टी आपल्या हातात नसतात, आपण विचार पण करत नाही आणि ते होऊन जाते. आणि त्याला आता खूप त्रास होतोय सगळ्या गोष्टींचा, कपडे वगैरे म्हणजे चेंज करताना वगैरे त्रास होतोय, पण होईल थोड्या दिवसानं सगळं ठीक. आता त्याला मी आवरून देतो आणि तो स्कूलला सॉरी ट्युशनला जाईल आणि मी माझी घरातली कामं आवरून घेतो. कुणाल झोपलाय त्यामुळे शांतता आहे छान. आता त्याची बॅग वगैरे तो भरेल आणि तो स्कूलला ट्युशनला जाईल.
आणि आता ना अर्णवला ट्युशनला जायचं आहे, तर आता ट्युशनची तयारी करत आहे. स्कूलमध्ये कसं जास्त बुक न्यावे लागतात, पण ट्युशनला एवढी जास्त नाही घेऊन जायची. तर म्हटलं मम्मा जे नको आहेत ना ते मी काढून ठेवतो.
आणि खूप धावपळ होती त्याची, स्कूलमधून आलं की ट्युशनला जावं. आणि मला पण ना खूप वाईट वाटतंय की त्याला म्हणजे सगळं करायलाच लागतंय, कोणती गोष्ट करून नाही असं चालत नाही. स्कूलचा आहे, अभ्यास पण करावाच लागतोय. पण चला काही नाही. आणि परीक्षा पण त्यातच आल्या ना, परीक्षा जर नसती तर जास्त लोड नसता. परीक्षा आहे आता त्यामुळे जास्त लोड आहे, अभ्यास पण करावा लागतोय. आणि ही परीक्षा वार्षिक आहे, असं नाही की असे सामायिक परीक्षा वगैरे असते ना, तो प्रकार नाही. ही डायरेक्ट लास्टची परीक्षा आहे आणि ह्याच्यामध्ये तर जास्त अभ्यास केला लागतोय. आणि 80 मार्काचा पेपर आहे. जे बाकीच्या परीक्षा होत्या ना त्या 40 मार्काच्या वगैरे होत्या. जो लास्टची एक्झाम असते ना ती 80 मार्काची असते. तर थोडा अभ्यासाचा जास्त लोड आहे, वाईट वाटतंय. पण तो म्हणतो मम्मा आता मी ठीक आहे पहिल्यापेक्षा. पहिलं ना त्याला खूप दुखत होतं, पण त्याला औषध वगैरे चालू आहेत ना, तर हळूहळू त्याला दुखायचं थोडं कमी आलंय. चला आता तो जाईल ट्युशनला, मी पटपट किचनचं सगळं आवरून घेते. खूप असा पसारा आहे बघा किचनवरती, सगळीकडं भांडीच, कारण तो आल्याशिवाय मला भांडी वगैरे घासायला काही सुचत नाही. तो आला की चपाती बनवून द्यायची, भाजी गरम करायची, भात गरम करायचा, त्यामुळे सगळी कामं राहून जात आहेत. चला तर.
आणि अर्णवचं ना सगळं आवरून झालं होतं आणि त्याच्या मॅमचा अचानक मेसेज आला की अर्धा तास ट्युशन लेट आहे. तर आता तो इथं व्हिडिओ घेत आहे, कारण तो असला तरच माझा व्हिडिओ होतो, नाही तर कोण घेणार. कुणाल तर झोपला होता. तर म्हटला मी मम्मा थोडासा तुझा व्हिडिओ घेतो तोपर्यंत अजून मला जायला टाईम आहे. म्हटलं चालेल. त्याचं तर सगळं बॅग वगैरे भरली होती, कपडे वगैरे चेंज केली. चला आता गॅस वगैरे सगळं पुसून घेतो, किचन कट्टाही पुसतो आणि नंतर मग पटापट सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेते.
छान वाटतंय ना ते. <laughs> Bye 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 bye, जावा सावकाश. हा मी बघतो टाइम भेटला तर येतो न्यायला. हा जास्त वजन नाही ना?
आणि आता अर्णव गेलाय ट्युशनला. आणि आजचं वातावरण बघा, खूप असं आबाळ आलं होतं आणि असं वाटत होतं पाऊस येतोय का काय. दिवसभर असंच वातावरण होतं पण पाऊस काय आला नाही. आणि ढग एकदम काळवंडून आलं होतं सगळीकडं ना, वातावरण एकदम असं पॅक झालंय. थोड्या वेळानं कृणाल उठला आणि आता कृणालला ना खेळायला जायचं होतं खाली, कारण त्याला असं झोपेतून उठलं की असं वाटतं मी कधी खाली जातोय खेळायला.
आणि आता ना माझी भांडे वगैरे सगळे क्लीन झाल्यात. कुणाल पण उठलाय झोपेतून, त्याला जायचं आहे खाली खेळायला. म्हटलं जाऊ नको, वातावरण खराब आहे, पण तो ऐकणार आहे का? तो गेलाच, कारण त्याला झोपेतून उठलं ना थोडा वेळ बाहेर खेळायला जायला पाहिजेच. आज त्याला सुट्टी होती, कारण आज शनिवार आहे तर आज सुट्टी असते त्याला. सकाळी पण खेळलाय, त्याच्यानंतर त्याला आंघोळ वगैरे घातली, जेवायला चारलं आणि मी झोपवला होता. छान झोप झाल्या. थोडा वेळ आता खेळून येईल, त्यानंतर त्याला मी दूध वगैरे देईन. आता मी सगळे झाडू वगैरे मारून घेतो. किचन तर आपलं क्लीन झालंय. चला तर आज वातावरण खराब आहे ना, त्यामुळे आज टाईम पण असं नाही का, असं टाईम जात पण नाही आणि असं उदास वाटतं थोडंसं. वातावरण छान असले खाली मैत्रिणी पण उन्हामध्ये बसतात, थोड्या गप्पा वगैरे होतात. आज सकाळपासून घरातून कोणच बाहेर आलं नाही, कारण बाहेर गार असं वारं सुटलंय. बाहेर बसून पण काय फायदा नाही, आजारी पडेल. बघूया आता संध्याकाळच्या वेळेस थोड्याफार सगळ्या बाहेर येतीलच, कारण दिवसभर सगळे आतमध्ये आहेत घरात, त्यामुळे सगळ्यांनाच बोर होतंय. बघेन मी माझं आवरल्यावर मीच जाऊन खाली सर्वांना थोडा वेळ हाक मारीन आणि बाहेर बसेन. आणि बघूया आज थंड आहे वातावरण तर शेकोटी वगैरे करतायत का. असं तर थंडी गेली होती पण परत आल्या थंडी, माहीत नाही कधी जाणार आहे. चला मग आता मी बेड वगैरे आवरतो, कारण कुणाल झोपेतून उठल्या ना सगळं विस्कटलंय आणि झाडू वगैरे मारून घेते, त्याच्यानंतर बोलते.
आणि आता इथं ना मी घरातली माझी सगळी कामं आवरली. चला म्हटलं थोडा वेळ खाली बसूया, कारण मला पण आज ना करमतच नव्हतं, असं उदास वाटत होतं. थोडं मैत्रिणीच्यासोबत गप्पा वगैरे मारल्या की छान वाटेल. खाली आलो तर कृणालचं इथं खेळायचं चाललं होतं. हे ना कृणाल त्यांचं हॉटेल आहे आणि इथं त्यांना आपण जे ऑर्डर देतो त्या ऑर्डर मिळतात. आणि आम्ही सगळ्या दिदी वगैरे खाली बसतो ना, तर सर्वांना इथं तो ऑर्डर वगैरे देतोय. चला आता सर्वांना मी बाहेर बोलवतो आणि छान गप्पा वगैरे मारूया थोड्या वेळ.
मी बराच वेळ ना मैत्रिणीसोबत आज गप्पा मारल्या. दुपार म्हणजे सकाळपासून आम्ही काही बसलोच नाही, संध्याकाळीच बसलो, त्यामुळे खूप अशा गप्पा झाल्या. आणि आता आलोय वरती, चहा वगैरे बनवलाय, कारण आज ना खूप थंड आहे. आज मी जरा जास्त चहा घेतलाय. सकाळी पण मी 2 वेळा चहा घेतला, कारण आज दिवसभर वातावरण आहे एवढं असं ढगाळ आहे की असं वाटतं सारखं सारखं चहाच घ्यावा, पण सारखा सारखा चहा चांगला नाही, कारण मला पित्ताचा खूप त्रास आहे, त्यामुळे मी सारखा चहा घेत नाही. पण चला आता एकदा संध्याकाळी थोडा चहा घेऊया, त्याच्यानंतर मला अर्णव कुणालचा अभ्यास घ्यायचा आहे. इथे त्या दोघांना दूध पण गरम करायला ठेवलंय, त्यांना दूध बिस्किट पाहिजे तर त्यांना देते, मी पण चहा घेते.
आणि अर्णव पण ट्युशनमधून आलाय. अर्णव जेव्हा ट्युशनला गेला ना त्याच्यानंतर थोड्या वेळानं मी लगेच खाली गेली आणि तो आता ट्युशनमधून आला तेव्हाच वर आली. तर आज खूपच वेळ गप्पा मारल्या. चला काही नाही, संध्याकाळी जास्त काही काम नसते. भाजी ना सकाळची शिल्लक आहे, भात आणि चपात्याच बनवायच्या आहेत मला, त्यामुळं पटपट होऊन जात आहे. संध्याकाळी जास्त काही नाही, 2-3 चपात्या बनवल्या की होऊन जातं. एका साईडला भात वगैरे लावते मी. आणि चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया मग बाकीचं माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि माझा ना संध्याकाळचा स्वयंपाक बनलाय आणि इथं बघा चण्याची भाजी, म्हणजे काळे चणा असतात ना तशी छोल्यासारखीच भाजी वगैरे बनवल्या. आणि आज मी ना थोड्या चपात्या पण बनवल्या आणि थोड्या बाजरीची भाकरी बनवली. तर बघा मस्त अशी ना मी आज बाजरीची भाकरी बनवल्या. कधी कधी मी संध्याकाळी भाकरी बनवते, अजून पीठ आहे शिल्लक थोडंफार. अर्णव कुणाला भाकरी खात नाही त्यामुळे थोडं प्रॉब्लेम येतो, पण मला आवडती भाकरी, त्यामुळे त्या दोघांना मी मस्त अशा चपात्या बनवल्यात आणि मला भाकरी बनवली. आणि भात वगैरे आहे सकाळचा, तर भाताला मी आता शिट्टी देतो, कारण किती जरी केला ना भात शिल्लक राहतोयच, तर संध्याकाळी होऊन जाईल. चला आता आम्ही जेवण करतो. आता 8 वाजलेत. अर्णव कुणाला थोडं वेळानं दूध दिले त्यामुळे त्या दोघांना भूक नाही, पण मी म्हटलं चला लवकर जेवून घ्या, कारण अजून भांडी वगैरे घासायची मला पण मग खूप वेळ होतोय आणि दिवसभर जास्त झोपायला मिळत नाही, तर संध्याकाळी कंटाळा येतो, लवकर झोप पण येते आणि थंडी पण आहे ना, त्यामुळं लवकर आवरून लवकर झोपायलाच बरं. चला तर आता पटपट मी जेवण करून घेते आणि नंतर बोलते.
आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ आपला अर्धवटच राहिला, तर आज सकाळी मी आता व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. आज संडे होता, रात्री जेवण वगैरे केलं आणि लगेच झोपून गेलो, व्हिडिओ काही बनवायला झालंच नाही. तर चला काही नाही हरकत, तर म्हटलं आज आपला व्हिडिओ कंप्लीट करूया. संडे होतं, थोडं वेळानंच उठतोय संडे दिवशी. रुटीन आजचं खरं म्हणजे थोडंसं बिझीच होतं, कारण रोज कसं स्कूल असल्यामुळं आपण लवकर उठतो, पण संडेला लेट उठल्यामुळं सगळी कामं लेटच होतात आणि मग कामं लवकर आवरत नाहीत. आता म्हटलं पहिलं ना बेड वगैरे लावून घेऊया. बेड आवरला की असं वाटतं की थोडं घरामध्ये पसारा कमी आहे. आणि अर्णव कुणालसाठी मी नाश्ता वगैरे बनवायला ठेवला आहे, ते दोघं ब्रश वगैरे करत आहेत. कुणाल बहुतेक व्हिडिओ घेतोय, अर्णव ब्रश वगैरे करायला गेला होता. आणि आजची सुरुवात अशा प्रकारे झाली होती. चला तर मग आता मी मॅगी वगैरे नाश्त्याला बनवली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो, कारण व्हिडिओ आपला कालपासूनचा सुरू होता, तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. ओके बाय, जय महाराष्ट्र.